हॅलो मित्रांनो, अ, माझं नाव अनिकेत आणि अ, मी सध्या आता कोल्हापूरमध्ये आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे ना, रात्री असं झोपताना एक विचार आला की ना आपण एक यूट्यूब चॅनल खोलूया आपला, जेणेकरून आपला जो प्रवास झालेला आहे कुठून मुंबईपासून तो आपला म्हणजे माझा मुंबईपासून ते कोल्हापूर, कोल्हापूरपासून ते अ, वेंगुर्ला कुडाळ तिथपर्यंत मी कसं पोचलो, कसं गेलो आणि काय कारण होतं कोल्हापूरला येण्याचं, हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही सांगेन. आणि कोल्हापुरात आला आल्यानंतर मला काय काय शिकायला मिळालं, नवीन मित्र मिळालं, सर्व काही मिळालं, सर्व तुम्हाला काय काय सगळं सगळं एका मी ह्या माझा मिनी ब्लॉग म्हणू शकतो, एक पंधरा मिनिटाचा किंवा वीस मिनिटाचा असेल त्याच्या तेवढा असेल. बोलायला जरासं मी पण अडकायला लागलो, प्लीज समजून घ्या, का तर फर्स्ट टाइम आहे माझा. आणि मला प्लीज सपोर्ट करा चांगला, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. आणि जर का तुम्हाला चांगले कॉमेडी व्हिडिओ असेल किंवा काही मोटिवेशनल असेल, काही काही पण असेल तर मी तुम्हाला नक्कीच त्यातून तुम्हाला नक्कीच सर्व काही सांगेन. आणि तुम्हाला काय विचारायचं असेल बिंदास मला विचारू शकता. का तर आता तर मी म्हणजे यूट्यूब जेव्हा उघडून बघतो, असे किती तर जण आहेत की त्यांच्याकडे मोबाईल वगैरे नसतात किंवा मोबाईल असतात पण पण जे कॅमेरा वगैरे आहे त्यांचे चांगले नसतात, पण ते लोक ना करत राहतात. मग आपण का मागं राहायचं हा विचार आला डोक्यात की ना आपला आपल्याकडे मोबाईल आहे, आपल्याकडं कॅमेरा चांगला आहे, सर्व काही आहे, तर मग आपण का मागं थांबतोय, आपण पण व्हिडिओ काढायला चालू करूया. आणि जे ते मी मुंबईवरून टू व्हीलरवरती आलो ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ असणार आहेत माझे, की म्हणजे समजा तिकडून आलेलो परत कोल्हापुरामध्ये जी भावांसोबत जी मस्ती वगैरे केलेली, किंवा इथून जे मी वेंगुर्ल्याला गेलो जेव्हा माझं ॲडमिशन झालं तिथं कुडाळला लॉला, तिथं मी गेल्यानंतर जे हॉस्टेल लाईफ काय असते आणि हॉस्टेलमध्ये आम्ही कशी मस्ती केली, कसं राहिलो आम्ही, ह्या सगळ्या गोष्टी आहे ना मी एक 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 करून आहे ना रोजचं तुम्हाला ना व्हिडिओच्या माध्यमातून सांगत जाईन आणि मी पाठवत जाईल. फक्त तेवढंच की सपोर्ट करा आणि जेवढं शेअर करता येईल तेवढं करा, सबस्क्राईब करा. आणि जे तुमचे मित्र वगैरे कोण असेल तर त्यांना पण सांगा. फर्स्ट टाइम आहे, प्लीज समजून घ्या मला, <laughs> का तर बोलणं जरा कॅमेरासमोर बोलणं आणि आपण फेस टू फेस बोलणं ही खूप म्हणजे ना फरक आहे. आप काय वाटत ना आपण जेव्हा समोरासमोर असतो किंवा समोरच्या सोबत आपण बोलताना समोरासमोर असताना काय वाटत नाही एवढं, पण कॅमेरासोबत बोलाय बोलत असताना खूप भीती वाटते. का तर आपल्याला त्या व्हिडिओ आपण जेव्हा अपलोड करतो एका ठिकाणी, तो व्हिडिओ नाही नाही म्हणता म्हणता किती तर जण बघतात, काही शंभर दोनशे तीनशे पाचशे असून दे किंवा हजार, ते चांगलं वाढत गेलं, लोकांना ते आवडत गेल्यानंतर किती तर जण बघतात. त्याच्यामुळे ना जरासं हे होणार, प्लीज सपोर्ट करा. आणि आज हा माझा हा जो ब्लॉग आहे हा तो पहिला ब्लॉग आहे आणि हा मी टाकणार आहे, अपलोड करणार आहे. आणि त्याच्यानंतर जे जे काय काय ब्लॉग असणार आहे ते मिनी ब्लॉग किंवा शॉर्ट व्हिडिओ असतील जे आम्ही हॉस्टेलमध्ये रूममध्ये जे काय मस्ती केले वगैरे, तिथले जे म्हणजे माझे मित्र वगैरे, जसं की आपला राजदीप झाला, किशोर, कुणाल, पारस पाटील वगैरे, हे त्यांच्यासोबत जी मस्ती केलेली हॉस्टेलवरती, आम्ही कसं कुठे कुठे फिरायला जायचो होतो, आम्ही कसं चिडलो एकामेकांवरती, चिडून परत एकत्र कसं आलो आणि शेवटचा आमचा एंड तिकडे त्या हॉस्टेलमध्ये कसा झाला, किती इमोशनल व्हिडिओ, हे सर्व सर्व तुम्हाला आहे ना बघायला मिळेल. आणि नक्की हॉस्टेल लाईफ काय असते हे सर्व तुम्हाला त्या व्हिडिओच्या हळूहळू तुम्हाला कळेल. माणसं म्हणतात की हॉस्टेलला गेल्यानंतर कोंडल्यासारखं होतं, परत हे असतं, म्हणजे इथं जाऊ नका तिथं जाऊ नका, तसं काय सुद्धा नका नसतं, आपल्यावरती असतं. आपल्याला एका खोलीत पण बांधून ठेवल्यानंतर आहे ना एन्जॉय कसा करायचा ते आपल्या हातात असते. बाकीच्यांचं काय नाही सांगणार, लक्ष देऊ नका तुम्ही. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओतनं जे मी आजपासून जे टाकत जाईन ना व्हिडिओ, त्यातून तुम्हाला नक्कीच कळेल की ना काय एन्जॉय असतो आणि काय नाही. म्हणला मी माझ्या लाईफमध्ये खूप एन्जॉय केलेला आहे. आता फक्त करायचं, आता झाले माझं लॉ पण, माझं पण लॉ कंप्लीट झालेलं आहे. आता बघायचं मुंबईला जाऊन प्रॅक्टिस वगैरे झालं. मुंबईला गेल्यानंतर पण मी जे माझे रोजचे ट्रॅव्हलचे जे व्हिडिओ आहेत ते बाईकवरून असून दे किंवा ट्रेनमध्ये असून दे किंवा मी कुठल्या पण कोर्टामध्ये जाताना वगैरे काही सगळं असेल सगळ्या अपडेट देईल तुम्हाला. परत कोर्टाचं कसं कसं काम असतं, काय काय असतं ते सर्व सांगेन. परत मी कुठेतरी ना नवीन जागेला फिरायला वगैरे गेलं तिथलं पण नक्कीच सांगेन तुम्हाला सगळं काय काय आहे, सगळ्या गोष्टी सांगेन. फक्त एवढंच की सपोर्ट करा. आता हा व्हिडिओ मी टाकल्यानंतर शंभर टक्के कोण ना कोण हसणार, कोण ना कोण बोलणार. ठीक आहे, हसणाऱ्याचे दात दिसतात, जाऊन दे, आपल्याला त्याच्याशी आता घेणं देणं नाही. किती वर्षापासून माझ्या मम्मी पप्पा परत माझ्या फ्रेंड वगैरे सगळेजण म्हणतात की जर का तुझा लुक चांगला आहे तर तू व्हिडिओ बनवत जा, तू व्हिडिओ करत जा, तुझ्यात हाय स्किल तर करत जा. पण एक भीती असते ना कॅमेरा समोर यायची यायची, म्हणून जरा म्हणलं की हा करायचं करायचं. रात्री झोपताना म्हणजे ना असं विचार करणार की हा नाही उद्या आपल्याला करायचंच आहे, काय पण होऊन दे करायचंच आहे. पण दुसरा दिवस आला तर काय नको रे, कसं वाटणार, लोक काय म्हणतील आपल्याला, हा सगळा विचार येतो. पण नाही, रात्री मी ठरवलं काय पण होऊन दे, लोक काय म्हणायचे आहे म्हणून दे, काय करायचं आहे करून दे, आपल्याला घेणं देणं नाही. आपल्याला जे सपोर्ट करतील ते करतील. ज्यांना माझा व्हिडिओ आवडतील, जे ज्यांना माझं बोलणं वगैरे आवडत असेल, ज्यांना मी काय काय दाखवते हे सगळं आवडत असेल ते लोक मला सपोर्ट करतील. आणि बाकीचे पण ज्यांना नाही करायचे त्यांनी पण सपोर्ट करा रे. एखादा चाललाय पोरगा तर जाऊन दे पुढं, करा सपोर्ट. आणि इथून पुढे चांगले चांगले तुमच्या बघायला भेटेल तुम्हाला ब्लॉग, माझे कॉमेडी वगैरे असणार, आम्ही हॉस्टेलमध्ये कशी मस्ती केली हे सर्व तुम्हाला त्यात बघायला भेटेल. परत मी आता थोड्या दिवसांनी एक चार पाच दिवसांनी मुंबईला पण जाणार आहे, त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला आता लगेच भेटणार नाही, ते तुम्हाला नाही ना म्हणता एक पंधरा वीस दिवसांनी. का तर जे जेवढे हॉस्टेलचे आहे, आज मी जे हा ब्लॉग चालू करतोय कशासाठी की माझ्याकडे जे जे आहे ना गॅलरीमध्ये जे व्हिडिओ पडलेले, जे आम्ही मस्ती केलेले सगळे हॉस्टेलवरती म्हणा कुठं आम्ही फिरायला वगैरे गेलेलो, त्याचे जे व्हिडिओ आहेत ना ते गॅलरीमध्ये पडून राहण्यापेक्षा एन्जॉय काय असतो ना तो बाकीच्यांना पण कळायला पाहिजे. त्याच्यामुळे हा विचार केला की ना नाही आपण आहे ना एकदा ब्लॉग करूया आणि त्यांना सांगूया की असं एन्जॉय काय असतं. आणि हे व्हिडिओ गॅलरीमध्ये ठेवण्यापेक्षा बाकीचे पण बघून दे की ना काय एन्जॉय असतं.
काय मित्र वगैरे, मग मित्रपरिवार काय असतो, कसा असतो, हा सगळा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल तुम्हाला. आणि बघू हळूहळू चॅनलला जर का तुम्ही चांगला सपोर्ट करत असेल तर आपण नक्कीच पुढे जाऊ. ठीक आहे. आणि आज आणि मी जाणार आहे बाहेर, तसं तुम्हाला जे सॉरी जिथं जाईल तिथं मी तुम्हाला ना अपडेट दे देत राहील. रोजच्या माझ्या ज्या काय अपडेट वगैरे असेल ना त्या नक्कीच देत जाईन. ठीक आहे. आणि बोलायला खूप भीती वाटते, पण एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हो हो आज उद्यामध्ये मी माईक पण आणणार आहे आणि कॅमेरा आपल्या हेल्मेटचा ना कॅमेराचं स्टँड असतं ना ते पण मला घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना म्हणजे ट्रॅव्हलचे पण व्हिडिओ मला टाकता येईल, परत गाडीतले जे काय काय व्हिडिओ असतील ना ते पण मला टाकता येईल. माझ्या एक मित्राचं पण एक चॅनल आहे, तो पण माझ्या मागे लागलेला की आणखी बनव बनव म्हणून. मी म्हणलं नाही रे मला नाही इंटरेस्ट ह्या सगळ्या गोष्टी, पण म्हणलं की आता एवढे जे जे कोण कोण आहे म्हणलं एवढं टाकतायत व्हिडिओ, मग आपण का मागं राहायचं, म्हणून एकदा ट्राय करूया. तुमचा सपोर्ट मिळाला तर मग मला रोजचं एक कॉन्फिडन्स येईल, एक म्हणजे तुम्ही मोटिवेट करा मला की हा बनव वगैरे असं, तुम्हाला रोजचं काही ना काही नवीन बघायला मिळेलच. इकडे इथं मस्त झोपले कुत्रे एका रस्त्यावर जे असतात बघा, हॉर्न मारा काय पण मारा, हे हे अजिबात हलणार नाही. परत मेल्यानंतर आजूबाजूचे माणसं आम्हालाच बोलणार, कसल्या गाड्या मारा लागलाय सारे, काय करा लागलाय सारे. हे असले असते फालतूगिरी माणसांचे पण. माणसांनी कुत्रे अवघड आहे. असून देत काय ते. मित्रांनो माझ्या YouTube चॅनलचं नाव आहे ना लाईफ विथ ॲनी असं चॅनलचं नाव आहे माझ्या. आणि जे मेन चॅनल आहे ते Aniket Vlogs हाय ऑफिशियल, ते पण तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला येईल. नसेल तर मी स्टार्टिंगला काय करेन, लिंक वगैरे ना इंस्टाग्राम नाही तर व्हॉट्सअप, जे माझे जे सोशल मीडिया आहे त्याच्यावरती मी टाकेन, ते लिंक्सला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडल्यास आहे ना नक्कीच तुम्ही शेअर करा, सगळ्यांना सांगा की असं असं सगळ्या सांगा, माझ्याबद्दल सांगा, फॉलो करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. आणि ज्या काय माझ्या रोजचं जे रुटीन आहे जेवढं मला तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. आणि लवकरच आपले स्टार्टिंगला शंभर तरी सबस्क्राईब करा, जेणेकरून मला एक चांगला कॉन्फिडन्स येईल की नाही हा आपण बनवूया, आपल्याला लोक बघायला लागलेत, आपले व्हिडिओ चांगले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी की नाही मी नक्कीच टाकेन ह्यातून, सांगेनच, काय विषय नाही. बाकी मग माझ्याकडून काय चूक होत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावा तुम्ही, ठीक आहे. म्हणजे त्यात मी काहीतरी बदल करेन. आता कितीतरी जण बनवतात, बघतो मी पण, माणसं कमेंट असे करतात ना, समोरचा माणूस डिमोटिवेटच व्हायला पाहिजे, म्हणजे ते पुढं नंतरला व्हिडिओ टाका टाकायलाच नाही पाहिजे असं करतात. तसं मी काय म्हणणार नाही, ठीक आहे. डिमोटिवेट तर डिमोटिवेट, काय जे कुणाला हसायचे बिंदास हसा, काही विषय नाही आहे. तुम्ही असलं तेवढंच मला पण बरं वाटेल, माझं कामच आहे. त्या व्हिडिओ जे मी हॉस्टेलचे जे व्हिडिओ टाकणार आहे त्यातनं तुम्हाला दिसेलच आमची काय मस्ती असते, काय मजा असते, त्याच्यामुळे एवढा काही विषयच नाही आहे ना, म्हणून ठीक आहे. आणि सपोर्ट करा चांगला, जे काय असेल ते. हे बघा, मी आता मी सध्या आहे ना रुकडी रोडला आहे कोल्हापूर इथून पुढं. आणि मला हे पण सांगा मराठीत, आणि माझे जे ब्लॉग येणार आहेत, जे व्हिडिओ येणार आहे ते अर्धे मराठीत कधी हिंदीमध्ये टाकेल, ज्या मुंबईमध्ये काय असेल तर मी अर्धे हिंदी मराठी दोन्ही असं लँग्वेजमध्ये टाकेल. तुम्ही जे कम्फर्टेबल असेल ज्यांना तुम्हाला म्हणजे जास्त मला माझं जे बोलणं हिंदीमध्ये जास्त का मराठीमध्ये जा बोलू हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. त्या पद्धतीने मी आहे ना व्हिडिओ तयार करत जाईन, तुम्हाला पण बघायला आवडेल. बाकी काय ना, असंच त्या एका व्हिडिओला पहिला चांगला मस्तपैकी सपोर्ट द्या, एकदम शेअर करा, शेअर करा, पाठवा सगळ्यांना पाठवा, जे जे कोण कोण आहे सगळ्यांना पाठवा. नक्कीच तुम्हाला माझ्याकडनं आहे ना चांगलाच फीडबॅक भेटेल. सगळंच काय काय तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन. कोण टेन्शन बिन्शनमध्ये असेल तर बिंदास मला कधी पण कमेंट करा, त्याच्यावरती व्हिडिओ एकदम मस्त मस्त टाकत जाईल. एवढ्या बाबतीत आपण काउन्सिलिंग करण्यात, मोटिवेट करण्यात एक नंबर आहे, सुट्टी देत नाही अजिबात, ठीक आहे. ते तुम्हाला हळूहळू कळेलच. चला ठीक आहे, सध्या चाललोय आता मी पण फॅमिलीला घेऊन जायचं आहे मला. तर हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. इथून पुढे जे आजपासूनचे जे जे व्हिडिओ जेवढे माझ्या हॉस्टेलचे जे व्हिडिओ किंवा ट्रॅव्हल वगैरे जे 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 काही काही व्हिडिओ ते सगळे तुम्हाला ना एक पाच पाच मिनिटाचे, दोन दोन मिनिटाचे असे काय ना काय ना कॉमेडी व्हिडिओ असतील किंवा काय तर त्यात मी काय सांगितलेलं असेल ते सगळे घेईल. इथं इथं कोल्हापूरवरून कोल्हापूरलाच चाललो आहे आता फॅमिलीला घेऊन. तिकडे गेल्यानंतर येताना पण आहे ना मी हे जा आपलं जे हेल्मेटचं जे स्टँड असतं ना पुढचं मोबाईल ठेवण्यासाठी ट्रॅव्हलसाठी, ते पण घेऊन यायचं आहे मला. ते घेऊन आल्यानंतर आहे ना मग एक आपण मुंबईला तर मी जाणार आहे मुंबईला, तिथले पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत जाईन की काय रायडिंग वगैरे कसं कसं काय काय नेचर तिथलं घाट वगैरे ते मस्त मस्त आहे सगळं दाखवीन ते हळूहळू एका एका ब्लॉगमध्ये. ओके चालेल. हा व्हिडिओ मग किती झाला आहे, किती मिनिटाचा? बारा मिनिटाचा झाला आहे. चालेल, इथून पुढे ना व्हिडिओ टाकत जाईन मी. ठीक आहे, ओके, चला बाय बाय आणि सपोर्ट करा. चालेल, thank you.